सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची आज मस्त अशी सुरुवात नाही म्हणता येणार, कारण आरवीची तब्येत खूप जास्त बिघडली होती. कालच्याला दवाखान्यात घेऊन आले, पण तरी काही फारसा फरक पडला नाही. रात्रभर तापाने फणफणली होती, म्हणजे आपण म्हणतो ना डायरेक्ट अंगाला चटके जाणवत होते तिच्या बॉडीचे. तर सकाळपासून ती झोपलेलीच होती, त्यामुळे सकाळपासून काही ब्लॉग शूट केला नाही. आत्ता डायरेक्टली ब्लॉग शूट करायला घेतला. आता टाईम दाखवते काय झालं आहे. जवळजवळ 6 वाजायला फक्त 10 मिनिट कमी आहेत आणि आताशी ब्लॉग शूट करायला घेतला आहे. ते पण सकाळपासून ती झोपलेलीच होती, त्यामुळे तिने काही करूनच दिलं नाही. लहान मुलं आजारी असेल ना थोडी चिडचिड करतात, असं त्यांना वाटतं की फक्त आईने जवळ घेऊन बसावं. तर त्यामुळे तिच्यामध्ये चाललं होतं सकाळी. आता औषधं दिली, थोडीशी बेटर वाटते असं वाटलं, पण रात्रीचा ताप भरतोय, त्यामुळे आता जेव्हा रात्र होईल व्यवस्थित जाईल तेव्हा समजेल की नाही. कारण काल पण औषधं दिली तेवढ्या वेळापुरतं बरं वाटलं आणि रात्री औषधं दिली तरी रात्रभर कंटिन्यू ताप होता, त्यामुळे थोडंसं टेन्शन आहे. तर आता तिला थोडंसं बाहेर सासऱ्यांसोबत तिथं पाठवले, म्हटलं थोडंसं तिचं मूड फ्रेश होईल, तर त्याच्यासाठी
जवळ असणाऱ्या के के बाजारमध्ये गेले होते मी. थोडंफार सामान आणायचं होतं घरातलं संपलेलं, म्हणजे नॉर्मलच आणायचं होतं, जास्त काही आणायचं नव्हतं. तेव्हा म्हटलं इथूनच घ्यावं. खूप दिवस झाले असंच काही ना काही दवाखाना आहे ते चाललेलंच आहे. हे 1-2 महिने इतके खराब गेलेत ना, कंटिन्यू काही ना काही मागे लागलेलंच आहे. तर त्यामुळे किराणा भरणं झालेलं नाही. म्हटलो थोडेफार दिवस जे आहे पहिलं सामान भरलेलं त्यामध्ये ॲडजस्ट करू आणि नॉर्मल हे साबण वगैरे संपलेले आहेत तर ते घेऊन जाऊ, तर तेच घेण्यासाठी आले होते.
पाहते काय काय भेटतंय काय काय नाही. पहिलं थोडं थोडंच घ्यायचं, काय फार काही सामान घ्यायचं नाही, जे संपत आले पूर्णपणे तर तेच.
घरामध्ये किराण्यामध्ये सर्वात जास्त काही लवकर संपत असेल तर कपड्याचे साबण आणि भांड्याचे साबण. तर पहिलं तिथूनच सुरुवात केली घेण्यासाठी. मिस्टरांकडे काही पैसे मागत बसले नाही, कारण जेव्हा गेले तेव्हा शॉपमध्ये बरेचसे कस्टमर होते आणि कस्टमरसोबत पैसे वगैरे मागणं चांगलं वाटत नाही. तर हा एक फायदा होतो भाजीला गेलेला, जे थोडेफार पैसे वाचतात ते ऐन मोमेंटला असे मी थोडेफार का होईना ॲडजस्ट करू शकते. तर इथे आता बघत होते मला जे लागणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी होत्या तर त्या मी घेतल्या ज्या पूर्णपणे संपलेल्या होत्या. तर सर्व फिरून पाहिलं, 1-2 कडधान्य फक्त ते घ्यायचे होते, साबण आणि ते पावडर वगैरे पाहिली सर्व. दुसरं असं की आरवी घरी ठेवून आले होते, म्हणजे सासऱ्यांनी नेलं होतं, पण असं वाटलं घरी गेले तर पुन्हा ती रडेल, किरकिर करते. मी सांगितलं की सध्या तिची मनस्थिती जी आहे तर ठीक नाही, खूप जास्त ताप भरतो तिला. परवा दिवशी दवाखान्यात घेऊन गेले होते. कालचा दिवस बरा गेला, बरा म्हणण्यापेक्षा ताप होता नाही म्हणता येणार नाही, पण रात्री बापरे इतकी जास्त प्रचंड प्रमाणात तापली की 3 दिवस झाले काहीच फरक नाही औषधांचा, इंजेक्शनचा. त्यामुळे तिला पुन्हा दवाखान्यात न्यावं लागलं. आता तिला काय सांगितलं दवाखान्यात गेल्यानंतर तर ते तुम्हाला सांगेलच पुढे ब्लॉगमध्ये. तर आता ते मला लागणारं सामान घेतलं आणि त्यानंतर पटकन घरी निघून गेले, कारण थोडीशी फार भाजी पण घ्यायची होती, तर भाजी पण घेतली मग जाताना मी तिथे.
फार किराणा झाला घेऊन, आता जाते भाजी घेण्यासाठी.
आता आली आहे सामान घेऊन. सासूबाई काय अजून घरात दिसत नाही, मला वाटलं आले असतील, कुठे गेल्यात काय माहिती. तर आल्यानंतर पाहते. आता सकाळची राहिलेली कपडे ती धुवून घेते, कारण सकाळी सुके तसेच ठेवले होते आणि बाकीचे ओले कपडे धुवून घेतले होते. आरवी पण नाही, आरवी पण अजून आलेली नाही. मला असं वाटलं आले असेल. भूक पण लागली. सकाळचा जेवण जात नाही दुपारच्या टाईमला, पण माझं उलटच झाले. माणूस म्हणतात की गरमीत जेवण जात नाही, पण मला जास्त भूक लागायला लागली, कशामुळं काय माहिती. आणि आज मला स्वयंपाकापासून अंदा आराम आहे.
लहान मुलं आजारी असेल ना तर त्यांना असं वाटतं की कंटिन्यू त्यांना आपल्या आईने जवळ घेऊन बसावं. तर तशीच आरवीची परिस्थिती, तिला असं उभं राहायलाही होत नाही, म्हणजे पूर्ण कणकणी आली म्हणतो ना आपण, तर तसं होतंय. त्यामुळे ती सकाळपासून मला सोडतच नव्हती, का सारखी जवळच बसलेली होती. थोडं जरी उठली तरी लगेच म्हणायची मामा घेऊन बस. आता सध्या मला 4 दिवसाचा आराम आहे, त्यामुळं हे पॉसिबल झालं, पण शक्यतो असं नाही होत. किती लहान मुलं आजारी असले तरी आपल्याला थोडं आपल्या घरातलं स्वयंपाक वगैरे आवरून त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. असं वाटलं नशीब आता तरी थोडंसं तिला मला टाईम देता येतोय. तर सकाळी तिने मला न सोडल्यामुळं कपडे मी तसेच ठेवले. ते म्हटले कामं काही नेहमीच पडलेले असतात घरातली, स्वयंपाक वगैरे प्रश्न काही आपल्याला ऑप्शन नसतो, तो करावाच लागतो वेळच्या वेळेत. फक्त ओले कपडे धुतले आणि ही कपडे इथे ठेवून दिले होते आणि तिच्यासाठी पूर्ण वेळ दिला. दिवसभर तिच्यामध्येच चालला होता. झालं आहे असं आहे की जवळजवळ हा दुसरा तिसरा टाईम आहे. दवाखान्यामध्ये नेले, पुन्हा तिच्या ब्लड टेस्ट, बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, पुन्हा टेन्शन. असं झालं आहे आमचं की एक आइस्क्रीम तिला खायला घातली की ती आम्हाला 2-3 हजारावरतीच जाते. म्हणजे एक आइस्क्रीम 2-3 हजार असं माझे मिस्टर डायरेक्टली बोलून टाकतात, ती नकोच म्हणून. तुम्ही खूप वेळा मी सांगते की आरवीपासून आइस्क्रीम लपवून खातो किंवा तिला दाखवत नाही. आणि मग आत्ता मधल्या 1-2 ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की जेव्हा खाली जायची असं वाटायचं जाऊ दे आता मोठी झाली तर थोडीफार सवय पण लागू दे, पण काहीची सवय आणि काहीचं काय, तिची एक आइस्क्रीम आम्हाला चांगलीच महागात पडते. तर तिचा ताप काही उतरत नाही, पुन्हा तिला दवाखान्यात घेऊन जावं लागलं. आता इथे सासूबाई पण आल्या होत्या, त्या गेल्या होत्या, त्यांचे ब्लाऊज शिवायला दिले होते तर ते आणण्यासाठी.
साडी आणायला गेलते.
आणले काय ब्लाऊज शिवून?
जम्पर शिवलाय असं साधाच.
चांगलं वाटतोय बरं. गाळा साधेच आहेत ना?
हा, साधीच आहे बाई. साधंच शिवलाय रोज वापरायला.
डेली यूजला.
साडी पण पिको फॉल करून आणली मस्त अशी.
आले ना पिको करून?
अशी पिको केली.
आणि हे जुनेच आहेत वाटतं.
हे ना, हे जुने आहेत, शिलाई मारायला होती जराशी.
ब्लाऊज आणायला गेले ते वाटतं. ही मागे कोलॅबरेशनची साडी आलेली, तिचा आत्ताशी ब्लाऊज शिवून झाला आहे. ह्या सर्व गडबडीमध्ये राहून गेला होता, तर त्यांना म्हटलं तुमच्याच ह्याचा शिवा म्हणून. तसे माझ्याकडे रेड कलर होता, तर त्याच्यासाठी एक दिवस पिको पण करून आणलं वाटतं सर्व.
पिको पण केला बघा.
दुसरी पण एक साडी आहे, ती डेली वेअरसाठी काढली. तर काय झालं, तिला घेऊन जायचं होतं ना. ती साडी छान आहे, आणा ना जरा.
तिला पण
छान साडी ती पण. कपडे धुवायला लेट व्हायचं, मच्छर आले की तिथं बाहेर थांबूशी इच्छा होत नाही.
एखाद्या दिवशी वेअर करेल, पण त्यांचं होतं असं ब्लाऊज इतकं बाही इतकी लांब असतात ना ही साडी, इकडनं या तिकडनं सगळा उजेड येतोय. हे बघा, हे डेली वेअरसाठी मोरपंखी कलर आहे आणि सूत पण एकदम छान आहे, मऊ आहे,
मऊसूद आहे, तुला असे गोंडे आहेत,
बाजूनी लेस आहे अशी. ती पण ब्लाऊज शिवायला द्यायचं आहे म्हटलं 2-3 साड्या चांगल्या शिवून घ्या म्हणून, कारण मार्केटला वगैरे जायला बरे पडतात अशा साड्या.
आणि
असं येणार तीच द्यायची होती ना, आता गेलो त्या नाही तर लगेच ती ब्लाऊज शिवायला देऊन यायचं होतं.
असं गोंड आहे.
असा पदर आणि मोरपंखी कलर
मोरपंखी कलरचं आहे ना, आहे ब्लाऊज, पण ते प्लेनमध्ये आहे ना, तो जरा डिझाईनमध्ये आहे.
ब्लाऊज असं ना. हां, हे डिझाईनमध्ये ब्लाऊज असं. हां, मोरपंखी ब्लाऊज आहे तुमच्याकडे सेम असंच,
शिलाई पण अशा झाल्या ते 250 रुपये एका ब्लाऊजचे, परवडत नाही घ्यायला.
त्यामुळे साड्या परवडत नाही घालायला नेसायला.
हाय ब्लाऊज.
तर सासूबाई आल्या होत्या, त्यांचे ब्लाऊज जे शिवायला दिले होते तर ते घेऊन 2-3 साड्या होत्या छान, तर त्यांना म्हटले की तुम्ही त्याचे ब्लाऊज स्टिच करून घ्या म्हणून. मागे एकदा मी दाखवली होती माझ्या कोलॅबरेशनची. आणि आता इथे आरवी आली होती. अजूनही तिला आपण म्हणतो ना अंगामध्ये ताकद असं वाटत नाही, ती असं सारखं बसलेली असते. आणि आता इथे सासूबाईंचा चालला होता स्वयंपाक, स्वयंपाक आज त्यांच्याकडेच होता. इथे थोडंसं सवय मोडल्यामुळे होतो स्वयंपाक करताना गोंधळ. जी भाजी केली होती त्या तव्यामध्ये ती एकदम कमी पडली जागा त्याला, तर त्या इथे कढईमध्ये काढून घेत होत्या. तर असं होतं, थोडीशी सवय मोडली की थोडासा गोंधळच उडतो त्यांचा आता. आणि मला विचारलं त्यांनी जेवणामध्ये काय करू म्हणून, फक्त एवढंच की जरी 4 दिवस आराम असेल तरी पण सर्व स्वयंपाक विचारतात की काय करू, तुला काय खाणार वगैरे असं. म्हणजे असं कुठेही वाटत नाही की जेवण व्यवस्थित करत नाही किंवा असं. मी खूप ठिकाणी पाहायला भेटते की असं म्हणतात की जेव्हा 4 दिवस आरामाचे असतात तर तेव्हा उपाशी राहावं लागतं, अर्ध्या पोटाने राहावं लागतं. तर त्यांचं तसं नसतं. मला आवर्जून विचारतात तू काय खाणार आहे. मला लागणारी जी भाकर आहे तर ती न चुकता करतात, कारण मी चपाती खात नाही म्हणून. आणि आता पण विचारलं काय नो करायचं, तर मी म्हटले भरलेलं वांगं करा, खूप दिवस झाले वांग्याची भाजीसुद्धा खाल्लेली नाही भरलेल्या. आणि दुसरं असं जरी केली तरी मीच करते आणि पुन्हा ते मसाला कर, हे कर, ते कर, मग मला कंटाळा येतो. तरी पण करते म्हणा, पण एक आयत्या खाण्याचा जो आनंद असतो ना तर तो घेऊ दे. तर इथे त्यांनी भरलेल्या वांग्याचा सर्व जो मी मसाला करते तर त्याच पद्धतीने केला आणि ते भरलेले वांग्यातसुद्धा केलेलं होतं. तर 4 दिवस हा बरं असतं की सर्व गोष्टी आयत्या भेटतात, थोडंसं रिलॅक्स फील होतं. आणि तिकडे एक साईडला आरवीलासुद्धा घेऊन बसले होते. जेव्हा त्यांचं चाललेलं असतं स्वयंपाक वगैरे करणं तेव्हा एक साईडला मी गप्पा मारत त्यांची कामं चाललेलीच असतात. फक्त थोडासा त्यांचा आता गोंधळ उडतो, कारण वयाप्रमाणे आणि एकदा सवय मोडली, हात मोडला की थोडंसं अवघड जातं. तरी ते छान असं खारं वांगं केलं आणि एक आवर्जून चपातीची व्हिडिओ घ्यावी म्हटले. त्यांच्या सर्व चपात्या झाल्या होत्या. माझ्यापेक्षाही चपाती जर म्हणाल तर माझ्या सासूबाई सुंदर करतात. म्हणजे माझ्या चपात्या जास्त तशा खूप मोठ्या मोठ्या असतात, म्हणजे असं म्हणतात ना, ना त्यांना आकार ना वकार, असे एकदमच अवबडदोबड. तसं त्यांचे एकदम मस्त नाजूक चपाती असते, छान फुगतात आणि सर्वात महत्त्वाचं स्पीड. ही ते आरवीला खायला दिलं होतं, तर दिसत असेल एकाने वरती चतकोर चपाती घेतली होती, तर चतकोरमधली ती तिने तेवढी तर खालीच नाही. आणि हे बाकीचे जे घास आहे कदाचित तिचं तोंड कडू झालेलं आहे, तर ते सर्व थुकलेले आहेत. म्हणजे तिच्या पोटामध्ये जेवण किती गेलं असेल ह्याचा अंदाज लागतो. दुसरं असं की ते खात नाही म्हणून तर मूग डाळ भाताचं किरं पण करून घेतलं होतं, पण तेही काही खाल्लं नाही. लहान मुलांनी असं खाल्लं नाही ना तर सर्व आपलं रुटीन बिघडून जातं, एकदम मन खराब होतं की घरातलं जे वातावरण आहे ते पूर्णपणे चेंजच होऊन जातं. तर तसंच आमचं काहीसं झालं आहे.
जेवण झालं आहे आता. इथे ते तर चाललंय किचन अट्टा सफाई. आरवी काही ताप उतरे ना, संध्याकाळ झाली की ताप सुरू होतोय तिचं, असं टेन्शन यायला लागले. डोकं चालत नाही लहान मुलं आजारी असल्यानंतर. कालच्याला सँडल आणली होती, ती पण चेक करून पाहिली नाही कशी. फक्त एक एक वस्तू असं डायरेक्टली होतच नाही, डायरेक्टली गेले सर्व शॉपिंग सोबतच केली. एक वस्तू आणायची घरी यायचं पटकन. ती झोपवली की ते पण काल मयुरी जाणार होती, ती म्हटली सँडल घ्यायला चालले, म्हटलं चल तशी मला घ्यायची आहे पटकन होऊन तरी जाईल तुझ्या नादानी. औषध दिलं का थोडा वेळ तिला बरं वाटतं. तुम्ही पाहिली का माझी सँडल? चकाचक किचन. डीप क्लिनिंग कर. बघा माझी सँडल. हे बघा, सँडल जास्त डायमंड पण नको होते मला, जास्त साधी पण नको होती मला. म्हणजे काय काय असतं बघा, खूपच डायमंडने भरलेलं असतात ते एकदम नवरीसारखं, आणि काय काय एकदमच सिम्पल होते, त्यामुळे मला ही बेस्ट वाटली. आणि सगळ्या ड्रेसवरती वेअर होऊ शकते, साडीवरती पण, ड्रेसवरती पण, घागऱ्यावरती पण. तर सर्व आरवीकडं लक्ष देते आता, ती काही खायला तयार नाही, तिला झोपही येईना भुकेमुळं. काय करावं, डोकं चालेना माझं आता.
आता हा आमच्या घरातला न पाहिलेला मेंबर, आमच्या म्हणण्यापेक्षा माझ्या ज्या जाऊबाई आहेत पहिल्यापासून माझे ब्लॉग पाहत असेल तर त्यांच्या तिथला, तर कधीही घरी घेऊन येतात संध्याकाळच्या टाईमला फिरायला. आला की डायरेक्ट सन्नाट घरामध्ये येतो, इकडे तिकडे मागे पुढे काही बघत नाही. कुत्र्यांचं एक असं असतं की त्यांना मला असं वाटते की ते तुम्ही खूप वेळा ते चावण्यासाठी नाही, ते प्रेमाने येतं, पण काही लोकांना कुत्रे आवडत नाही, त्यांना असं वाटतं चावतंय की काय, त्या भीतीमुळं ते त्यांना लांब हकलतात. तर इथं बघा याला इतकं छान वाटत होतं की इकडून तिकडं. आरवीला पण खूप जास्त आवडतो, तसं शांत आहे, काय असं चावत वगैरे नाही, फक्त खेळायला पाहतो.
झाले भरून पितळ्याच्या हंड्यामध्ये चकाचक घासून. साड्या खूप छान भेटल्या इथल्या. आरवीचा काही गोंधळ चाललाय. कपड्यांचे एक ढीग संपत नाही.
आता इथे बघा, हिला पुन्हा ताप भराय म्हणजे असं तापाचा पारा चढायला लागला होता, त्यामुळे ती वेड्यासारखी करायला लागली होती. ती कंटिन्यू घे म्हणत होती आणि माझं थोडा वेळ चाललं होतं इकडची तिकडची कामं, त्यामुळे तिचं काही घेणं पॉसिबल झालं नव्हतं, म्हणून तिला आला होता राग. इथे सासऱ्यांच्या कडेवर जाऊन बसले जेव्हा मी तिला म्हणत होते की माझ्याकडे ये म्हणून. आणि सर्वात शेवटी तर सासूबाईंनी कपडे घडी मारण्यासाठी घेतले होते. पाणीसुद्धा भरून झालं होतं. थोडासा त्यांच्या एकट्यांचा गोंधळ होतो जेव्हा एकट्या घरामध्ये असतात तेव्हा. आणि मी तरी बाहेरची बाहेरची कामं आवरते, असं नाही की काहीच होत नाही. जी मोठी घरातली जड कामं असतात, कपडे वगैरे ते धुवावीच लागतात. पूर्णपणे आराम नाही, फक्त एक स्वयंपाक किचनमधून आराम, तेवढंच बरं वाटतं. चला 4 दिवस थोडासा रिलॅक्स. त्याच्यानंतर इथं पुढे ब्लॉग काही कंटिन्यू केला नाही, कारण इच्छाच झाली नाही. पुन्हा तिच्या कडेच पूर्णपणे लक्ष, ताप उतरलाय का, रात्रभर सारखं तिथं जाग्याची सारखं लक्ष असायचं की ताप उतरलाय का. आपलं एक लक्षच लागून जातं लहान मुलं जेव्हा आजारी असतात तेव्हा, की ताप उतरलाय की नाही, ते पण सारखे चेक करायचे मी पण. आणि शेवटी सकाळी असं ठरलं की नाही, आज पुन्हा दवाखान्यात नेऊन आणू म्हणून.
मॉर्निंग. तर आता उठली आहे. रात्री काही पुढे ब्लॉग केलंच नाही कंटिन्यू, कारण आरवी एवढी काही तिची मनस्थिती नव्हती, त्यामुळे तिलाच घेऊन बसले म्हणून म्हटले राहू दे. तर आज पुन्हा तिला दवाखान्यात घेऊन जावं लागेल, कारण अजून काही बरं वाटत नाही. तर पहिलं मी पटकन माझी सर्व जी काम आहे बाहेरची ती आवरून घेते आणि डायरेक्टली जाताना ब्लॉग शूट करते. टेन्शन येतं, पुन्हा ब्लड टेस्ट वगैरे सांगतात की काय. मागच्या वेळेस असंच झालं होतं, तिला पण टायफॉईडचा प्रॉब्लेम येतो की काय माहिती, माझ्यासारखं. मागच्या वेळेस ते म्हटले होते की टायफॉईडची लक्षणं दिसतात ते म्हणून. ह्या औषधांनी काहीच फरक पडेना, इंजेक्शन दिलं औषधांनी काहीच फरक पडेना. तर आता बघू गेल्यानंतर काय होतंय. तर पहिलं मी माझं आवरून घेते, कारण 10 वाजलेत आता. आतमध्ये ती उठली आहे. ते आता झाली आवरून तयार. की त्यांनी नाश्त्याला काय केलं काय माहिती. काय केलंस? भाकर.
भाकर.
माझा कॉमन पदार्थ भेंडी, भेंडीची भाजी.
भाकर, भेंडी आणि मेथीची पण भाजी आहे.
द्या मग सर्वच द्या. आता नाश्ता करून घेते आणि त्यानंतर मग मी जाते.
मेथी देऊ का?
तिला थोडीच द्या.
अर्धा ठेवू का?
माझ्यापेक्षा आरवीलाच ठेवा. माझ्यापेक्षा भेंडीची भाजी तुम्ही छान करता, माझ्या हाताने चिकट होते.
आता इथे नाश्ता करण्यासाठी घेतलं होतं. म्हणले हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर किती टाईम लागेल किती टाईम नाही माहीत नाही. मी मध्ये पण एकदा आरवी आजारी पडली तेव्हा सांगितलं होतं की लहान मुलांचं मध्ये न्यायचं तर लोणावळ्यामध्ये सध्या अवघड झालेलं आहे. जे एक खूप चांगले डॉक्टर होते, म्हणजे मी पण तिथं होते तेव्हापासून, लहान असल्यापासून त्यांच्याकडे ट्रीटमेंट, पण ते आता म्हातारे झाले ते. आणि आता पोरांना कुठं न्यायचं म्हटलं की प्रश्नच पडतो, पाहिजे तसा फरकही पडत नाही. दोन दोन तीन तीन वेळा नेऊनसुद्धा आहे तीच परिस्थिती राहते. तर थोडंसं हे डॉक्टरांचं टेन्शनच झालेलं आहे. तर आता इथे नाश्ता पण दिला होता, मेथीची भाजी, भेंडीची भाजी, भाकर आणि कलिंगडसुद्धा कटिंग करून दिलं होतं. कारण त्या म्हटल्या बघ किती टाईम लागून, व्यवस्थित नाश्ता करून जा, जर उशीर झाला तर तसं फोन करून पण सांगा. आणि ते मिस्टरांनासुद्धा देत होत्या. तर ह्या 4 दिवसांमध्ये एक बरं असतं की माझ्या सासूबाई ज्या आहेत तर एकदम व्यवस्थित जेवण देतात. त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या 4 दिवसामध्ये व्यवस्थित जेवण केलं पाहिजे. दुसरं गोष्ट की माणसाला बसून असलं ना की काम असलं का कामामध्ये लक्ष राहत नाही, पण बसलेलं असलं की भूक वगैरे लागते. तरी ते मस्त कलिंगड खाल्लं, भाजी भाकर खाली आणि त्याच्यानंतर निघालो आम्ही पुढे हॉस्पिटलला जाण्यासाठी. डोक्यामध्ये टेन्शनच होतं की हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आता काय सांगतील.
निघाली जाण्यासाठी. नाश्ता झाला पोटभर, आता जाते. लवकर गेल्यावर पण गर्दी असते. आरवी, मामाला येऊ दे की. ये मामा का बस तर पप्पांपाशी नको.
बूम बूम, आमची गाडी गाडी चालते. बूम बूम, कशी चालते रे?
चला.
बाहेरची उन्हाची ताप पाहूनच डोकं दुखायला होतं, असं डोळ्यांना पण नको वाटतं बघायला, डायरेक्ट अंगावरती धावल्यासारखं वाटतं. तर आता आम्ही जाण्यासाठी निघालो होतो. गेल्यानंतर जसं म्हणताना अपेक्षा होती किंवा एक संशय होता की टायफॉईडच असावा, तर आम्हाला ब्लड टेस्ट सांगितल्या. पुन्हा ब्लड टेस्ट केल्यानंतर पुन्हा तेच टायफॉईड आहे म्हणून मग टेन्शनच आलं. पुन्हा पुढे काही ब्लॉग असं वाटलंच नाही की काही बोलावं काही घ्यावं, कारण खूप खराब वाटत होतं ते ब्लड वगैरे घेताना हे. तर आरवी त्यांच्याकडे जाऊन बसली होती. तिचं असं होतं की माझ्याकडून झालं की पप्पांकडे, पप्पांकडून झालं का माझ्याकडे. त्यानंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये पोचलो. तिथे नावनोंदणी केली आरवीची चेकअपला जाण्या अगोदर.
ती उभी बाबू.
आणि आता इथे सांगितलं होतं वजन करण्यासाठी. आरवीचं एक वजनाचं असं आहे, ते कमीही होत नाही जास्तही होत नाही. किती दिवस झाले, 12 किलो 11.5 11 एवढंच चाललेलं आहे आता.
झालं. माझं करते देख.
किती दिवस झाले पाहतोय. आणि त्याच्यानंतर आता इथे घेतलं होतं तिचा ताप चेक करण्यासाठी.
अगं वाव, वजन कवर झालं.
आतमधून चेकिंग करून आल्यानंतर त्या म्हटल्या खूप जास्त ताप आहे. जेव्हा पाहिलं की त्यांनी आम्हाला ब्लड टेस्ट करण्यासाठी पाठवलं. पुन्हा म्हटलं हा ताप डोक्यामध्ये सुद्धा जाऊ शकतो, कारण जसा जसा नंबर वाढत होता तसं तसं मला टेन्शन येत होता. जवळजवळ 102 103 असा ताप तिला दिसत असेल सांगितला. पुन्हा मग ब्लड टेस्ट केल्या. त्यानंतर पुढे ब्लॉग कंटिन्यू केलाच नाही, कारण पुढे करण्याची इच्छाच झाली नाही. तर माझं सारखं लक्ष लागून राहिलेलं होतं की ते जवळजवळ 102 103 असं गेल्यानंतर तिथं स्टॉप व्हायचं.